शिरोळ विधानसभेची जागा गणपतदादांनी लढवावी, घोसरवाड उपसरपंच राकेश कागले. येणारी आगामी विधानसभा निवडणूक माननीय श्री गणपतदादा पाटील यांनी महाविकास आघाडीकडून लढवावी, असे मत घोसरवाड गावचे उपसरपंच अमोल उर्फ राकेश कागले यांनी व्यक्त केले आहे. गणपतदादा यांनी कायम शेतकरी वर्गाचे हित लक्षात घेऊन त्यांना प्रोत्साहन दिले आहे. सहकार क्षेत्रही चांगल्या पद्धतीने चालवले आहे. त्याचबरोबर क्षारपडमुक्त शेती हा प्रयोग आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून अनेक शेतकऱ्यांची शेती योग्य शेतीखाली आणून हा प्रयोग यशस्वी केला आहे. शेतकरी त्याचबरोबर युवकांसाठी रोजगार मेळाव्यातून विविध क्षेत्रात नोकरी, उद्योगधंद्यासाठी दादांनी कायम युवकांचे व सर्वसामान्यांचे हित जपले आहे. तालुक्यातील हजारो एकर शेती क्षारपड मुक्त केली. त्यांना कृषी क्षेत्रात व सहकार क्षेत्रात अनेक पुरस्कार मिळवले आहेत. त्याचबरोबर शिरोळ तालुक्यातील कॅन्सर मुक्तीसाठी त्यांनी पुढाकार घेतला आहे. सध्या शिरोळ तालुक्यातील तरुण युवकांचाही वाढता पाठिंबा दादांना आहे. येणाऱ्या भविष्यकाळात सामान्य माणसाच्या हक्कासाठी लढा देणारा नेता किंवा आमदार हवा असेल तर आम्ही गणपतराव दादांना नक्की निवडून देऊ. यासाठी गणपतराव दादांनी महाविकास आघाडीकडून लढवावी, असे उपसरपंच राकेश कागले यांनी प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. Police of India news मीडियासाठी शिरोळ प्रतिनिधी चंद्रकांत माने.